दोस्तीत कुस्ती करायची पण आखाड्याबाहेर शिस्तीत राहायचं ही शिकवण प्रत्येक वस्ताद आपल्या पठ्ठ्याला देत असतो. हा एक प्रामाणिक खेळाडू वृत्तीचा नियम. पण आपल्याकडे नियम मोडायसाठीच असतात. पैलवान तरी त्याला कसे अपवाद असणार? ताकदीचा माज आणि अहंकार याला जो पैलवान बळी पडतो त्यातून गटातटांमध्ये भानगड जन्माला येते. माझ्यासारखा मीच हा मीपणा खिलाडू वृत्तीला गिळंकृत करून टाकतो. यातूनच जन्माला येतो तो sushil kumar सारखा मल्ल. नेमकं काय आहे हे प्रकरण? त्याला नायक म्हणायचं की खलनायक? याविषयीच आपण आज बोलणार आहोत आज काय विशेषमध्ये. नमस्कार, मी विनायक होगाडे. सकाळच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सर्वांचं एका नव्या विषयासह स्वागत करतो. sushil kumar पैलवान सागर राणाच्या हत्या प्रकरणामुळे गेल्या काही दिवसांपासून फरार होता. सागर धनखडच्या हत्या प्रकरणात पंधरा मे रोजी त्याच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जाहीर करण्यात आलं. दोन अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. सुशील कुमारची माहिती देणाऱ्याला दिल्ली पोलिसांनी एक लाख रुपयांच्या बक्षिसांची घोषणा केली होती. तसेच त्याचा साथीदार अजय याच्यावर पन्नास हजाराच्या बक्षिसाची घोषणा करण्यात आली होती. दिल्लीतील छत्रसाल स्टेडियमवर चार मे रोजी पैलवानांच्या दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. त्यातच सागर राणाचा मृत्यू झाला होता. दिल्ली मॉडेल टाउन परिसरातील एका फ्लॅटवरून दोन्ही गटामध्ये भांडण झालं होतं. सुशील कुमारने या प्रकरणानंतर कोणत्याही पैलवानाचा हात नसल्याचं म्हटलं होतं. मात्र प्रकरणातील तपासादरम्यान पोलिसांच्या हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेज आणखी काही वाद आहेत जे सुशील कुमारच्या नावावर आहेत. महाराष्ट्राचा कुस्तीपटू नरसिंग यादव याच्या ऑलिम्पिक निवडीवरून झालेल्या वादाचा संबंध देखील सुशील कुमारपाशी पोहोचतो. रिओ ऑलिम्पिकला नरसिंग यादवला जाता येऊ नये म्हणून सुशील कुमारच्या माणसांनीच नरसिंग यादवच्या जेवणात भेसळ केली आणि त्याला उत्तेजक चाचणीत फेल केलं असा आरोप सुशील कुमारवर झाला होता. sushil kumar पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. दोन हजार सहा मध्ये सुशील कुमारने दोहा येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत चमकदार डाव टाकला होता. या स्पर्धेतील कांस्य पदकानंतर त्याने रौप्य आणि सुवर्ण पदकाची कमाई करून कुस्ती क्षेत्रात आपली जादू निर्माण केली होती. कुस्तीमध्ये दोन वेळा ऑलिम्पिक पदक जिंकणारा तो पहिला रेसलर आहे. उत्तर रेल्वेमध्ये वरिष्ठ कमर्शियल मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या सुशील कुमारला दिल्ली सरकारने छत्रसाल स्टेडियमवर ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून देखील नियुक्त केलं होतं. मात्र आता आता त्याची ही नोकरी देखील नाही. अस्वस्थ होणारा पैलवान असा ठपकाही त्याच्यावर आता पडलाय. अनेक पैलवान sushil kumar सारखी कामगिरी करून आखाडा गाजवण्याची स्वप्ने बघायची, पण sushil kumar अशा पैलवानांना प्रोत्साहन देण्याऐवजी सुशील त्यांच्या विरोधात रडीचा डाव खेळायचा. यातूनच अनेक सामन्यात त्याला बॅक ओव्हर मिळाला. रडीच्या डावातून मिळालेल्या विजयानं त्याने स्वतःच एक प्रकारे आपल्यातील पैलवानगिरीची हत्याच केली आहे असं म्हणायला हरकत नाही. कसा वाटला आजचा विषय जरूर कळवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि हो, आम्हाला लाईक आणि फॉलो करायलाही विसरू नका.